होय, आत्ताच आपण बोललात की एक धक्का दिलेला आहे, आता खरोखरच एक धक्का आहे. काल माझ्या निवासस्थानी सगळ्या पक्षाची लोक आली होती आणि मी मगाशी भाषणामध्ये सांगितल्याप्रमाणे माझ्या सतत विवेकबुद्धीला पटलं की आपण शरददादांच्या बरोबर राहिलं पाहिजे आणि शरददादा या तालुक्याचे परत आमदार झाले पाहिजे, कारण लोकप्रतिनिधींनी सर्वसामान्य जनतेला न्याय दिला पाहिजे आणि ते न्याय देण्याचं काम शरददादा नक्कीच अतिशय चांगल्या प्रकारे करतील याची मला पूर्णपणे खात्री.
मात्र महाविकास आघाडीमध्ये काही बिघाडी झाली किंवा याचा परिणाम आपल्या पुढील भ भवितव्यावर होईल असं वाटत नाही?
नाही नाही मी क्लिअर केलेले आहे की उद्धव साहेबांची जी इच्छा होती की शिवनेवरती भगवा फडकला पाहिजे आणि आम्ही शिवनेवरती शिवनेवरती भगवा फडकण्याचं कामच करतो आहे आणि भगवा फडकल्यानंतर आम्ही शरददादांना उद्धव साहेबांकडे घेऊन जाणार आहे. त्यामुळं तसा काय म्हणजे प्रश्न पडेल असं मला तरी वाटत नाही.
महाविकास आघाडीचे बाकीचे जे उमेदवार आहेत किंवा सत्यशील शेरकर यांच्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही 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 आधी सत्यशील शेरकर माझे मित्र आहेत हो, परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझ्या भाषणात सांगितल्याप्रमाणे सत्यशील सेठला मी अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही आमदार ह्या पदाला न्याय देऊ शकत नाही, कारण तो स्थायी भाव त्यांच्यामध्ये नाही आहे, त्यांची एक वेगळी आहे, ते वे वेगळी घाटणी आहे आणि त्यांनी फक्त तालुक्यातील तमाम जनता जनांची इच्छा आहे की त्यांनी कारखाना चांगल्या प्रकारे पाहावा, हीच त्यांची इच्छा आहे. हे आमदारकीच्या फंदात त्यांनी पडू नये, परंतु ते आमदारकीमध्ये उभे राहिलेले आहेत.
नेमकं शरददादांनी तुम्हाला आव्हान केलं होतं की तुम्ही स्वखुशीने त्यांना पाठिंबा दिलाय?
नाही नाही मी हे पहा, काल माझ्या निवासस्थानी म्हणजे कोळवाडीतील निवासस्थानी माऊली खंडागळे आले, सत्यशीलजी आले, कोण एक आपला यांचा जरांगेचा जरांगे पाटलांची कोण काही मंडळी आली होती की ते बोलले की जरांगे पाटलांच्या पार्टीतर्फे उभं राहा. शरददादा यानंतर शरददादा आले, शरददादांचे कार्यकर्ते भानुदाजी वगैरे ते सकाळीच माझ्या भेटी सदिच्छा भेटीसाठी, ते आमचे नातेवाईक आहेत, सगळी मंडळी नातेवाईक आहेत, सदिच्छा भेटीसाठी आले होते. त्यात भानुदाचा काल वाढदिवस होता, आम्ही त्यांचा वाढदिवस आपल्या निवासस्थानी साजरा केला. आणि हे सगळं पाहत असताना मया विचार करतो मी की या पदाला कोण न्याय देऊ शकेल, ह्या पदाला फक्त शरददादाच न्याय देऊ शकतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि हे पहा, मला कोणाला कमी लेखायचं नाही हो, परंतु खासदार अमोलजी कोल्हे यांचा पाच वर्षाचा कार्यक्रम का कार्यकाळ आपण पाहिला, सर्वसामान्य जनतेला he was not accessible. सर्वसामान्य जनतेला कुठलाही खासदार किंवा आमदार असावा तो मिळला म्हणजे सतत सानिध्यात असावा असं वाटतं. तर मी यांचा आदर राखून, अमोलजी कोल्हे यांचा आदर राखून सांगतो की ते खरोखरच जनतेला ॲक्सेसेबल नव्हते, जनतेला कधी मिळत नव्हते. आणि आत्ता दोन तीन महिन्यात जो हे आहे प्रश्न आहे ते एवढे इझिली भेटतच नाही, मलाही कल्पना नाही कधी कोणाला काय भेटतात वगैरे ते आहे. आणि तसं अमोल कोल्हे, आणि हे पहा, हा जुन्नर तालुका हा खऱ्या अर्थानं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेना इथे प्रबळ आहे, हे काही सांगण्याची गरज नाही. परंतु काय झालं, कुठलं धनशक्ती विरुद्ध काय धनशक्ती का काय काय झालं तर मला सांगता येणार नाही. मी अमोलजी कोल्हे यांना सांगितलं होतं की साहेब ही तिकीट आमच्या मशालीला द्या, काय कोणालाही द्या पण मशालीला द्या, अशी प्रकार मागणी म्हणजे त्यांच्या व्हॉट्सअपमध्ये माझं हे सुद्धा मेसेजसुद्धा आहे. परंतु शेवटी त्यांनी शेवटच्या क्षणी म्हणजे पक्षातील राष्ट्रवादी पक्षातील जे निष्ठावंत म्हणजे मोहित शेठ असतील, तुमचे शरद शरदरावजी लेंडे असतील, अंकुश आंबले असतील, त्यांना सगळ्यांना डावलून त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध सत्यशील शेरकर हा उमेदवार दिलेला आहे. हे जनरली त्यांनाही पटलं नसावं आणि माझ्याही बुद्धीला पटलं नाही. आणि सत्यशील दादा दादा आहेत, त्यांनी कारखाना पाहावा, चांगले उमजं नेतृत्व आहे, कारखाना अतिशय चांगल्या प्रकारे पाहावा, अशी जन सर्वसामान्य जनसामान्यांची ही भावना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी जर विचार केला तर या पदाला फक्त, कारण मला अतुल शेठच्या अनुभवाला या पदाला फक्त शरद दादाच न्याय देऊ शकतात. आणि शरद दादांची व्हिजन आपण पाहिले, त्यांचे दृष्टिकोन आपण पाहिला तर भाषणामध्ये सुद्धा ही, आणि म्हणून मी सर्व सा सारासार विचार करून त्यांना मी त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आहे. आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू आणि त्यांना विजयी करू असा आमचा निर्धार आहे.
धन्यवाद. नक्कीच.
दादा, या ठिकाणी तुमचे प्रति तुमच्या पक्षाचेच माऊली शेठ खंडागळे यांनी दंड ठोप ठोपटलेले आहेत, अपक्ष म्हणून ते देखील उभे आहेत, ते कसं पाहता?
हे पहा, माऊली शेठ त्यांनी दंड ठोपटले, ते उभे राहणार की नाही मला कल्पना नाही, तरी पण या आपल्या माध्यमातून मी माऊली शेठला सुद्धा विनंती करेन की अपक्षामध्ये शरददादांचंच पारडं जड आहे, कारण ते यापूर्वी आमदार होते, सतत कार्यरत आहेत. आणि माऊली शेठ तुम्हाला काहीतरी मर्यादा आहेत, तर तुम्हीसुद्धा शरददादांच्या पाठीमागे उभं राहिला तर आपण हक्काने शरददादांना मातोश्रीवरती घेऊन जाऊ शकतो. तर माझ्या माऊली शेठला आव्हान आहे की तुम्ही असा काही विचार न करता शरददादांच्या पाठीमागे आपली संपूर्ण शिवसेना शरददादांच्या पाठीमागे उभी करा, अशी माझी त्यांना विनंती राहील.